नमस्कार मित्रांनो, मी तन्मय आणि आज आपण सोलापूरच्या प्रसिद्ध श्री सिद्धेश्वर मंदिराच्या दर्शनाला आलो आहोत. हे मंदिर सोलापूरच्या ग्रामदैवतांचे स्थान असून दरवर्षी लाखो भाविक येथे दर्शनासाठी येतात. चला आज जाऊया आणि या पवित्र ठिकाणाची सफर करूया. मंदिर एका सुंदर तलावाच्या मध्यभागी वसलेले आहे. या तलावामध्ये अडुसष्ट छोटी छोटी मंदिरे आहेत, जी एका ठिकाणच्या पावित्र्यतेची साक्षी देतात. हे मंदिर बाराव्या शतकात श्री सिद्धेश्वर महाराजांनी उभारले. त्यांची श्रद्धा आणि तपश्चर्यामुळे हे ठिकाण परमेश्वराच्या कृपेने पवित्र मानले जाते. सिद्धेश्वर महाराज योग आणि भक्ती मार्गाचे प्रचारक होते. त्यामुळे येथे दरवर्षी माघ महोत्सव पालखी सोहळा मोठ्या थाटात साजरा होतो. हे आहे मंदिराचा गाभारा, जिथे श्री सिद्धेश्वर महाराजांची मूर्ती विराजमान आहे. येथे आल्यानंतर एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा जाणवते. मंदिराच्या समोर मोठी आणि सुंदर नंदीची मूर्ती आहे, जिथे भाविक दर्शन घेतात. जर तुम्ही सोलापूरमध्ये असाल तर सिद्धेश्वर मंदिराला नक्की भेट द्या.